अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आणि माझ्या संभाषणाची वेळ आली आहे. स्वतःला कधीही एकटे मानू नका. मी सदैव तुम्हाला आशा देतो, भरपूर प्रेम आणि आनंद देतो. मी नेहमीच तुमचे संरक्षण, तुमच्या पालन करता आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीही हार मानायची आवश्यकता नाही. मी पुन्हा तुम्हाला ती शक्ती देऊ इच्छितो जी तुम्ही हारून बसला आहात. मला माहीत आहे तुम्ही आज खूप काही रडला आहात आणि त्या वेदनेने भरलेले आहात. म्हणून मी तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षाला कमी करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमचा साथीदार म्हणून तुम्ही मला निवडू शकता. तुमचा भगवंत म्हणून तुम्ही मला निवडू शकता. मी तुमच्यासाठी जे काही कार्य करत आहे त्यात तुम्ही कधीही हरणार नाही. तुमच्यासाठी जीवन सुंदर आहे आणि या जीवनरूपी प्रवास सुंदर होण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुम्हाला चमत्काराने प्राप्त होणार आहे. स्वतःला तयार करा, कारण लवकरच श्रेष्ठ आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. मी तुमच्यावर प्रेम करतो आणि तू माझ्यापासून दूर जावे अशी माझी इच्छा नाही. जर तुलाही ते मान्य असेल तर होय म्हण. जर तुम्ही स्वतःला दूर केले तर या जीवनातील संघर्ष तुमची जगण्याची इच्छा हिरावून घेतील. बाळा, मी तुमच्यासाठी जे काही कार्य करत आहे, तुम्ही अनमोल आहात. आज मी तुम्हाला विशेष आशीर्वाद देऊ इच्छितो. भरपूर आशीर्वाद येत आहेत आणि तुम्ही वाढीला लागाल. ती वाढ जी तुम्हाला उपासनेने प्राप्त होणार आहे, जी तुमच्या इच्छेप्रमाणे कार्य करणार आहे. माझे मार्गदर्शन सर्वत्र तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा संदेश ऐकाल तेव्हा तुम्ही भारावून जाल, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने शांततेने परिपूर्ण बाळ आहात. मला तुमची काळजी आहे. मला तुमच्या वेदना दिसतात, तुमचे ताणतणाव दिसतात. म्हणून मी आज तुम्हाला त्या संघर्षापासून दूर करणारे आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आलो आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. माझ्याजवळ राहा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. माझ्याजवळ येताना अहंकार, राग, द्वेष, ईर्ष्या, मत्सर सर्व काही दूर ठेवा आणि माझ्याजवळ या. मी तुमचे कमकुवतपणा खूप काही दूर करेल आणि तुम्हाला एका जबरदस्त आयुष्यासाठी तयार करेल, जे तुमच्यासाठी अनमोल असेल, सुंदर असेल. तुमचे भवितव्य घडवण्यासाठी तुम्ही माझ्याकडे यावे आणि नामस्मरण करावे. नामस्मरण जो कोणी करतो तो देवाचा प्रिय ठरतो. तुमच्या परीक्षांना कठीण मानू नका, कारण त्या पार केल्यावर तुम्ही माझ्यापर्यंत याल. मनातली भीती नष्ट होईल. जर तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकत असाल तर देव आशीर्वादांचा वर्षाव करतील. उद्देश आहे तुमच्यासाठी येणारी आव्हाने तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी, उल्लेखनीय आशीर्वादांसाठी तयार करत आहे. माझ्यावर शब्दांची कदर करा, त्यांना मार्गदर्शन करू द्या. निराधार भीती किंवा राग बाळगण्याची आवश्यकता नाही, ते टाळा. तुमचा वेळ मला समर्पित करा. माझ्या शांती आणि शक्तीच्या शब्दांमध्ये स्वतःला विसर्जित करा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. नकारात्मकता तुमच्यापासून दूर जात आहे. ती तुमच्यासाठी निरंतर ओझे आहे. त्याला दूर करण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण मी तुमचे प्रयत्न सफलतेत परिवर्तित करत आहे. अडथळे नष्ट होतील आणि तुमचा मार्ग सुखकर केला जाईल. तुम्ही स्वतःवर विश्वास करा, तितकाच तुमच्या देवावरती विश्वास ठेवा. सर्व काही परिवर्तन शुभ घडत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. माझ्यावर, तुमच्या देवावर, तुमच्या समर्थावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. दिलेला शब्द माघारी येणार नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमच्यासाठी त्या संधी क्षणाक्षणापासून खूप काही येऊ लागतील. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर नवीन संधीसाठी सज्ज व्हा. काही गोष्टी अशा घडतील ज्या सर्वोत्तम घडतील, त्या तुमच्यासाठीच असतील. तुमचे प्रेम जीवन अधिक उन्नत होत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. विश्वास ठेवा, परिणाम होणार आहेत. तुमची ऊर्जा सकारात्मक केल्या जात आहे, दुष्परिणाम दूर जात आहे. तुम्ही विघ्नांच्या पलीकडे निघत आहात. तुमच्यासाठी सुखद परिवर्तन घडल्या जात आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. सर्व काही दुष्ट गोष्टी तुमच्या दूर जात आहेत. जे लोक तुमच्यासोबत शत्रुत्व करतात तेही लोक तुमच्यापासून दूर केल्या जात आहेत. देवावर विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. या नश्वर जगात फक्त देवावर विश्वास ठेवा, कारण कार्य होतात ते देवाकडूनच, आशीर्वाद येतात ते देवाकडूनच.
आपला श्रद्धा आणि विश्वास वाढवा. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना फार मोठी आहे. तुम्ही जर देवाला नमन केले आहे, देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहात, देवाला प्रार्थना करा. तुम्हाला जे काही हवे आहे त्यासाठी प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. देवाचे मार्ग मोकळे होऊ लागतात, तुमचे प्रश्न सुटू लागतात आणि तुम्हाला मार्ग मिळू लागतात. देव देवाचे कार्य सुरू करत आहे. जर तुम्ही आपले कार्य देवावर सोपवत असाल तर नक्कीच तुम्हाला देवाकडून मदत मिळणार आहे. जे कोणी देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात, श्रद्धा आणि विश्वासाने देवाकडे येतात, त्यांची कार्य पूर्ण होतात. देवतांना योग्य वेळेवर ती मदत पुरवतात आणि त्यांच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. या संदेशाला न टाळता एकाग्र मनाने ऐकून घ्या, कारण हा संदेश तुमच्यासाठी निर्माण करण्यात आलेला आहे. स्वामींची शक्ती, स्वामींचे आशीर्वाद, स्वामींचे चमत्कार जर तुम्हाला अनुभव करायचे आहे तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. या संदेशाला दुर्लक्षित करू नका, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यावर वर्षाव करतील. तुमच्यासाठी सुख अनुभव, आनंद अनुभव आणि आर्थिक प्राप्तीने भरून टाकणारे आशीर्वाद येत आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि सर्व काही पूर्ण केल्या जाईल. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही स्वामी माऊलीच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या सर्व काही देवाकडे शुद्ध मनाने, पवित्र मनाने सांगून मोकळे व्हा, कारण देव त्यावर तुम्हाला उपाय देतील, मार्गदर्शन करतील आणि त्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा की तुमच्यासाठी जे बदल घडत आहेत ते शुभ परिवर्तनासह तुम्हाला प्राप्त होत आहेत. इच्छा असल्यास या संदेशाला शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही दुःखांना, त्रासांना संपवत आणि तुम्हाला सुखाने, आनंदाने भरून देवत, सर्व काही जीवन सुखाने परिपूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.